डॉक्टर कार्व्हरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीत बदल केल्यामुळे त्या हंगामात दक्षिण अमेरिकेत कापसाचे भरमसाठ पीक आले. कापसाला बाजारपेठ खूप असल्याने सगळे शेतकरी आता आपल्या घरात भरपूर पैसा येणार म्हणून खुश होते. पण एका सकाळी अघटित घडले. अर्ध्या इंची बोंडकिडीने कापसाची बोंड कुरतडून खाल्ली होती. उभ्या कपाशीची बोंड अलगद खुडल्याप्रमाणे तुटून जमिनीवर पडली होती. सर्व शेतकरी हवालदिल झाले, आक्रोश करू लागले. डॉक्टर कार्व्हरांच्या कानावर या बोंडकिडीचा हैदोस आला. पण अख्खी दक्षिण कुरतडून खाणारी ही कीड टस्किगीत फिरकली नव्हती. टस्किगीतला कापूस सुरक्षित होता आणि याचे रहस्य डॉक्टर कार्व्हरांना माहीत होते. गेली अनेक वर्ष ते भुईमुगाचा अभ्यास करत होते. या भुईमुगानेच टस्किगीमधला कापूस वाचवला होता. कपाशीच्या पिकाला लागणारी ही कीड कमी करायची असेल तर कपाशी खालचे क्षेत्र मर्यादित करायला हवे होते आणि उरलेल्या शेतजमिनीत या किडीला दाद न देणाऱ्या, जमिनीचा कस वाढवणाऱ्या डाळ वर्गाची, भुईमुगाची, रताळ्याची लागवड करायला हवी होती. पण लोकांना असा फेरबदल करायला सांगण्यापूर्वी डॉक्टर कार्व्हरांना स्वतःला या भुईमुग व रताळ्यांचे खाद्यपदार्थातले व औद्योगिक जीवनातले महत्त्व समजून घेणे गरजेचे होते आणि यासाठीच ते गेली अनेक वर्ष भुईमुग व रताळ्यांवर संशोधन करत होते. विशिष्ट किडीची पैदास विशिष्ट पिकावर होते. पीक बदलले की त्या वेगळ्या पिकावर पोषण न झाल्याने ती कीड नष्ट होते. एकच पीक सतत वर्षानुवर्ष घेतल्याने त्या पिकावर पोसल्या जाणाऱ्या किडीचे साम्राज्य पसरत जाते आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागतो. टस्किगीतला कापूस वाचवला होता या पिकाच्या फेरपालटाने, भुईमुगाने. हवालदिल झालेल्या दक्षिणी शेतकऱ्यांना डॉक्टर कार्व्हरांनी भुईमुगाचे महत्त्व पटवून द्यायला सुरुवात केली. पण शेतकरी काही भुईमुग लावायला तयार नव्हते. मग एके दिवशी डॉक्टर कार्व्हरांनी मेकन काउंटीच्या नऊ दहा मान्यवर शेतकऱ्यांना डॉक्टर वॉशिंग्टन यांच्यातर्फे जेवणाचे आमंत्रण दिले. शाळेतल्या विद्यार्थिनींना मदतीला घेऊन डॉक्टर कार्व्हरांनी बनवलेले रुचकर जेवण सर्वांना खूप आवडले. त्या जेवणात होते सूप, कोंबडी, भाजी, पाव, कोशिंबीर, आईस्क्रीम, कुकीज, कॅन्डी आणि शेवटी कॉफी. पाहुणे खुश झाले. नंतर कार्व्हरांनी त्यांना सांगितले की त्या जेवणातले एकूण एक पदार्थ हे भुईमुगापासून बनवले होते. अगदी कोंबडी सुद्धा खोटी होती. भुईमुगाबद्दलची शेतकऱ्यांची उदासीनता हळूहळू कमी होऊ लागली. डॉक्टर कार्व्हरांनी अन्न घटक म्हणून भुईमुगाची गुणवत्ता, त्यातील प्रथिनं, त्यापासून मिळू शकणारे उत्कृष्ट खाद्यतेल, त्याच्या पाल्याची पशुखाद्य म्हणून उपयुक्तता, तसेच त्याच्या लागवडीमुळे जमिनीचा वाढणारा कस या सर्व गोष्टी पत्रक काढून शेतकऱ्यांना समजतील अशा भाषेत प्रसिद्ध केल्या.
त्याचा परिणाम म्हणून काही समजूतदार शेतकऱ्यांनी भुईमुग लावला. भरपूर पीक आले. त्यातला बराचसा भुईमुग उत्तर अमेरिकेतल्या बाजारपेठात विकला गेला. उरलेल्या भुईमुगापासून डॉक्टर कार्व्हरांच्या मार्गदर्शनाखाली चीज, आईस्क्रीम, केक इत्यादी खाद्यपदार्थ बनवले गेले. या शेतकऱ्यांना झालेला फायदा बघून इतर शेतकऱ्यांनीही भुईमुग लावला. भुईमुगाचे भरमसाठ पीक आले. पण भुईमुगाची खरेदी करणाऱ्या उत्तरेकडच्या राज्यांना फक्त खारेदाणे माहीत होते. त्यामुळे त्यांनी तेवढाच भुईमुग विकत घेतला जेवढी त्यांना गरज होती. बाकी सगळा भुईमुग पडून राहिला. त्याच्या किमती घसरल्या. मेहनतीने पिकवलेल्या भुईमुगाच्या राशीच्या राशी पडून राहिल्यामुळे, काही ठिकाणी सडू लागल्यामुळे पुन्हा शेतकरी आक्रोश करू लागले. डॉक्टर कार्व्हरांना दूषणं देऊ लागले. डॉक्टर कार्व्हरांनी एक समस्या सोडवली होती, पण आता त्यांच्यासमोर दुसरी समस्या उभी ठाकली होती. पण डॉक्टर कार्व्हर हार मानणाऱ्यातले नव्हते. कापसासारखी भुईमुगालाही मोठी बाजारपेठ मिळवून देणे हेही माझेच काम आहे, असा विचार करून डॉक्टर कार्व्हर पुन्हा कामाला लागले. त्यांनी स्वतःला प्रयोगशाळेत कोंडून घेतले. त्यांचा नेहमीचा धान्याच्या पोत्यांपासून बनवलेला ॲप्रन चढवून ते शेंगदाण्यांवर प्रयोगावर प्रयोग करू लागले. सलग सहा दिवस तहान भूक विसरून त्यांनी शेंगदाण्यांवर संशोधन केले. भरलेले जेवणाचे ताट जसेच्या तसे बाहेर येऊ लागले. शेवटी सातव्या दिवशी सकाळी काही निवडक विद्यार्थ्यांना घेऊन ते प्रयोगशाळेत आले. काहीतरी अभूतपूर्व पाहायला मिळणार याची विद्यार्थ्यांना खात्रीच होती. डॉक्टर कार्व्हरांनी भुईमुगाच्या दाण्यांपासून बनवलेले दोन डझन पदार्थ तिथे मांडले होते. पुढे अजून संशोधन करून शेंगदाण्यांचे रासायनिक पृथक्करण करून, विघटन करून, विघटित केलेल्या घटकांचे विविध पद्धतीने संयोग करून त्यांनी माणसाला उपयोगी पडतील अशा तीनशे वेगवेगळ्या गोष्टी शेंगदाण्यांपासून बनवल्या, ज्यात चरबी, रेझिन, साखर, शाई, बूट पॉलिश, दाढीचा साबण, शॅम्पू, व्हिनेगर, कॉफी, लोणी, प्लास्टिक, दूध, रंग, खाद्यतेल अशा अनेक गोष्टी होत्या. दक्षिण अमेरिकेच्या सर्वांगीण विकासासाठी शेतीबरोबरच उद्योग समूहांना चालना देण्यासाठी कार्व्हरांनी शेंगदाणा, कापूस, माती यापासून कोणकोणती उत्पादने तयार होऊ शकतात याचे संशोधन सुरूच ठेवले. वनस्पतीजन्य पदार्थांपासून त्यांनी तयार केलेले प्लास्टिक, कृत्रिम संगमरवरी फरशा हे त्यांच्या कर्तृत्वाचे पुरावेच आहेत. डॉक्टर कार्व्हरांमुळे कृषीतंत्रात व उत्पादनात सुधारणा झाल्या. उद्योगधंद्यांना कच्चा माल पुरवण्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष वेधले गेले. डॉक्टर कार्व्हर यांच्या कार्याचा वृक्ष प्रचंड विस्तारला. कितीतरी कृषी तज्ज्ञ तयार झाले. अनेक प्रयोगशाळा आणि संशोधन केंद्रे उभारली गेली. डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी देश विदेशातले तज्ज्ञ येऊ लागले.
त्यांना येणाऱ्या पत्रांचा ओघ एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढला की केवळ पीनट मॅन टस्किगी म्हणजेच शेंगदाणेवाला टस्किगी या पत्त्यावर येणारी असंख्य पत्र त्यांना पोहोचावीत म्हणून टस्किगीच्या पोस्ट ऑफिसला टस्किगी शाळेपाशी एक स्वतंत्र शाखा उघडावी लागली. डॉक्टर कार्व्हर भुईमुगावर संशोधन करून थांबले नाहीत. त्यांनी पुढे रताळ्यांवर संशोधन केले आणि त्यापासून पीठ, स्टार्च, शाई, कृत्रिम रबर, खाद्यपदार्थ, रंग, व्हिनेगर अशा जवळजवळ सव्वाशे उपयुक्त वस्तू बनवण्यात ते यशस्वी झाले. या त्यांच्या संशोधनाचा उपयोग अमेरिकेला एकोणीसशे सतरा सालच्या पहिल्या महायुद्धाच्या काळात झाला. त्यावेळी गव्हाचा साठा अपुरा पडू लागल्याने अमेरिकन सैन्याची उपासमार होण्याचे संकट ओढावले होते. त्यावेळी लष्कर प्रमुखांनी डॉक्टर कार्व्हर यांना वॉशिंग्टनमध्ये बोलावून घेतले. डॉक्टर कार्व्हरांनी रताळ्याची उपयुक्तता तसेच त्याचे गुणधर्म त्यांना समजावून सांगितले. एवढेच नाही तर निर्जलीकरण केलेले, दीर्घकाळ टिकणारे व कमी जागेत साठवता येऊ शकणारे रताळ्याचे पीठ सुद्धा त्यांनी सैन्यासाठी उपलब्ध करून दिले. डॉक्टर कार्व्हरांमुळे अमेरिकन सैन्याची उपासमार टळली होती. निर्जलीकरणाचे महत्त्व पटल्यामुळे युद्ध थांबताच निर्जलीकरणाचा प्रकल्प उभारण्याची योजना अमेरिकन सरकारने आखली. डॉक्टर कार्व्हर यांच्यामुळे अन्न तुटवड्याचे संकट कायमचे टळले होते. पण दुर्दैवाची गोष्ट एकच होती, आपल्या या अद्वितीय सहकार्याचे कर्तृत्व पाहायला, त्याची पाठ थोपटायला डॉक्टर वॉशिंग्टन हयात नव्हते. पण त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी आपल्या या मित्राला प्राध्यापक कार्व्हर यांना संशोधनासाठी भरपूर वेळ देता यावा म्हणून त्यांना अध्यापन कार्यातून मोकळीक दिली होती. त्यांनी डॉक्टर कार्व्हरांना सर्व जबाबदाऱ्यांमधून मुक्त केले होते आणि स्वतंत्र कृषी विभागाची स्थापना करून तिथले संशोधन केंद्र प्रमुख म्हणून डॉक्टर कार्व्हर यांची नेमणूक केली होती. जुलै एकोणीसशे आठ मध्ये जॉर्ज कार्व्हर मिझुरीच्या दौऱ्यावर जाऊन आले. कितीतरी वर्षांनी त्यांनी डायमंड ग्रोव्हला भेट दिली होती. त्यांच्या एकुलत्या एक भावाच्या जिमच्या कबरीपाशी ते थोडा वेळ थांबले. त्यावेळी त्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. त्यांनी मारी आत्याच्या घरी एक रात्र घालवली. खूप शिक आणि आपल्या बांधवांच्या उपयोगी पड हे आपण सांगितलेले म्हणणे जॉर्जने किती प्राणपणाने पाळले याचा मारी आत्याला खूप आनंद झाला. तिथून जॉर्ज कार्व्हर डायमंड ग्रोव्हला गेले. मोझेस बाबा आता शहाण्णव वर्षांचे झाले होते. सुझनबाई स्वर्गवासी झाल्या होत्या. जॉर्ज आल्यामुळे मोझेस बाबांचे मन उचंबळून आले होते. राहून राहून त्यांना सुझनबाईंची आठवण येत होती. जुन्या आठवणींमध्ये त्या दोघांची रात्र गेली. सकाळी जॉर्ज माघारी जायला निघाला तेव्हा मात्र मोझेस बाबांचे मन भरून आले. तीस पस्तीस वर्षांपूर्वी ज्ञानाच्या शोधात निघालेला हडकुळा काळा बेंद्रा जॉर्ज आज एक जगविख्यात शास्त्रज्ञ बनून त्यांच्या समोर उभा होता. जॉर्जला ते त्यांच्या विझत चाललेल्या दृष्टीत साठवून घेत होते. त्यांना जॉर्जचा खूप अभिमान वाटत होता. ही त्या दोघांची शेवटची भेट ठरली. एकोणीसशे सोळा साली लंडनच्या रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्स या संस्थेने प्राध्यापक कार्व्हर यांना त्यांचं सभासदत्व बहाल केले. लाडक्या भुईमुगाच्या संशोधनावर काही मर्यादाच राहिल्या नव्हत्या. त्यांनी शेंगदाण्यापासून बनवलेल्या पिठाची गुणवत्ता गव्हाच्या पिठापेक्षा प्रथिनांबाबत चौपटीने तर स्निग्धांशाबाबत आठ पटीने चांगली होती. याशिवाय त्यात शर्करा कमी असल्याने ते पीठ मधुमेही लोकांसाठी सुद्धा चालणारे होते. प्राध्यापक कार्व्हरांचे अखंड संशोधन, अथक परिश्रम, त्यांचे अपार बुद्धिवैभव यांची पताका साऱ्या देशभरात कोणी फडकावली असेल तर ती भुईमुगाच्या आयातीवर जादा जकात कर आकारण्याच्या विजयाने. चीन, जपान या पूर्वेकडील देशातून येणारा शेंगदाणा तिथल्या स्वस्त मजुरीमुळे तसेच कमी आयात करामुळे अमेरिकेतल्या शेंगदाण्यांपेक्षा स्वस्त पडत होता. त्यामुळे अमेरिकेतला शेंगदाणा बाजारपेठ न मिळाल्यामुळे तसाच पडून राहत होता. म्हणूनच भुईमुगाच्या आयातीवर जादा जकात कर लादला गेला पाहिजे हे आपले मत वेज अँड मीन्स कमिटीपुढे मांडण्यासाठी युनायटेड पीनट ग्रोअर्स असोसिएशनतर्फे डॉक्टर कार्व्हर यांना वॉशिंग्टनला पाठवण्यात आले होते. टॅरिफ बिलावर बोलायला प्राध्यापक कार्व्हर जाणार ही शाळेच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट होती. शेंगदाणा म्हणजे माकडांचं खाणं अशी समजूत असलेल्या या कमिटीने डॉक्टर कार्व्हर यांना त्यांचे मत मांडायला फक्त दहा मिनिटे दिली होती. पण या दहा मिनिटात डॉक्टर कार्व्हरांनी आपल्या बहुगुणी शेंगदाण्यांबद्दल अशा काही खुमासदार भाषेत माहिती दिली की सगळ्यांना अजून माहिती ऐकण्याची उत्सुकता निर्माण झाली. सभा संपल्यावर सर्वांनी टाळ्या वाजवून डॉक्टर कार्व्हरांचे आभार मानले. केंटकीचे काँग्रेसमन बर्कली यांनी डॉक्टर कार्व्हरांना विनंती केली की त्यांनी शेंगदाण्याविषयी लेखी निवेदन द्यावे. एका निग्रोच्या संशोधनामुळे एक नवं पर्व सुरू झालं. त्यांच्या कर्तृत्वाने शेंगदाण्याला टॅरिफ बिलात समाविष्ट करण्यात आले. पहिल्या महायुद्धाच्या अखेरीस शेंगदाण्याच्या उद्योगधंद्यात आठ कोटी डॉलर्स गुंतवले गेले. देशातील अनेक शिक्षण संस्थांतून, कॉलेजातून त्यांना व्याख्यानासाठी आमंत्रणे येऊ लागली. एकोणीसशे सव्वीस साली डॉक्टर कार्व्हरांच्या ढगळ कोटावर, त्याच जुन्या कोटावर जो बत्तीस तेहतीस वर्षांपूर्वी वर्गमित्रांनी त्यांच्या अंगावर जबरदस्तीने चढवला होता, त्याच कोटावर न्यूयॉर्क शहरी स्पिंगार्न पदक विराजमान झाले. प्राध्यापक कार्व्हरांचे दोन खोल्यांचे घर म्हणजे एक छोटे संग्रहालयच होते. त्यांनी रंगवलेली चित्रे, त्यांनी जमवलेली विविध शास्त्रांवरची पुस्तके, दगडांचे विविध नमुने, स्वतः बनवलेले विणकामाचे, भरतकामाचे नमुने, तसेच कागद व मेणापासून बनवलेली फुले यांनी त्यांचे घर भरलेले असायचे. एका कोपऱ्यात स्टोव्हवर कंदांपासून, बियांपासून किंवा पाल्यापासून सतत काही ना काही पदार्थ शिजत असायचा आणि त्यांच्या झोपायच्या खोलीत शिरताच समोर दिसायचा तो त्यांच्या आईचा रोजच्या रोज घासून पुसून स्वच्छ केलेला चरखा. अशा या हरहुन्नरी, बुद्धिमान कलाकार संशोधकाचा पोशाख मात्र इतक्या वर्षात बदलला नव्हता. टसगीकीत पाऊल टाकताना अंगावर असलेला पोशाख बदलायची त्यांना कधी गरजच वाटली नाही. तोच धुवून, इस्त्री करून, वेळ प्रसंगी रफू करून ते वापरत होते. तीच परिस्थिती त्यांच्या बुटाचीही होती. चित्रकलेच्या आवडीमुळे डॉक्टर कार्व्हरांनी शाळेत चित्रकला विभाग सुरू केला. त्यांनी स्वतः विद्यार्थ्यांना चित्रकला शिकवायला सुरुवात केली. भुईमुगाची टरफलं कुटून त्याचा लगदा करून कॅनव्हास बनवला. कणसाच्या टरफलांपासून फ्रेम्स बनवल्या. मातीतून रंग बनवले आणि ब्रशचा वापर न करता नुसत्या बोटांनी रंगवलेली चित्रे त्यांनी विद्यार्थ्यांसमोर ठेवून विद्यार्थ्यांना कलेविषयी नवा दृष्टिकोन मिळवून दिला. टसगीकी शाळेतल्या कामाच्या जबाबदाऱ्यांपुढे त्यांचे व्यक्तिगत असे काही आयुष्य राहिलेच नव्हते. प्राध्यापक कार्व्हर आयुष्यभर अविवाहित राहिले होते. खरे तर त्यांच्या आयुष्यातही तशी एक संधी आली होती.